मध्य प्रदेशच्या धर्तीवर लाडकी बहीण सन्मान योजना सुरू करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये दरमहा 1500 रुपये देण्यात येतील. जुलै महिन्यापासून ही योजना सुरू करण्यात येणार असल्याचं घोषित करण्यात आलंय.
पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1500 रुपये प्रदान करण्यात येतील.
लाडकी बहीण योजना घोषित करण्यात आलेली आहे. वय मर्यादा आहे 21 ते 60 वर्ष. प्रति महिना 1500 रुपये देण्यात येणार आहेत. ह्या योजनेबद्दल मी मुख्यमंत्री साहेबांचे आभार मानते आणि अजितदादा यांचेही मी आभार मानते.
वयवर्ष 21 ते 60 या वयोगटातील महिलांना दरमहा 1500चं अनुदान शासन देत आहे. त्याचबरोबर विविध बचत गटांचं अनुदान आणि योजना अर्थसहाय्य वाढवण्यात आलेलं आहे. महिलांच्या दृष्टिकोनातून घेतलेल्या सर्वांगीण विकासाकरता ज्या अर्थसंकल्प सादर केलेला आहे त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे मनपूर्वक आभार.